सातपूर येथून एक मोठी बातमी समोर येत आहे. सातपूर परिसरातील महादेवनगर येथे झाड तोडण्यासाठी आणलेल्या डिझेलच्या कॅनला धक्का लागल्यामुळे सांडलेल्या डिझेल अग्नीच्या सानिध्यात आल्याने आग लागून सहा ते सात जण भाजल्याची प्राथमिक माहिती अग्निशमन दलाच्या सूत्रांकडून मिळाली आहे. तातडीने या ठिकाणी महानगरपालिकेचे अग्निशमन दलाच्या बंबाने जाऊन ही आग आटोक्यात आणली. जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की आज दुपारच्या सुमारास सातपूर महादेवनगर या ठिकाणी उद्यान विभागाच्या वतीने झाड तोडण्याचे काम सुरू होते. झाड तोडण्यासाठी आलेल्या मजुरांनी कटर मशीनसाठी आवश्यक असणारे डिझेल हे एका कॅनमध्ये आणले होते. ही कॅन बाजूला ठेवून झाड तोडण्याचे काम सुरू असताना या परिसरातून एक वाहन गेले आणि त्या वाहनाचा धक्का या कॅनला लागला. त्यामुळे असलेले डिझेल खाली सांडले. काही क्षणातच सांडलेले डिझेल या ठिकाणी अग्नीच्या सानिध्यामध्ये आल्यामुळे आगीचा भडका झाला आणि या ठिकाणी राहत असलेल्या सहा ते सात नागरिकांसह इतर काही जण भाजले. यामध्ये सर्वसाधारण सहा ते सात जणांचा समावेश असल्याची प्राथमिक माहिती आहे. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तातडीने सातपूर अग्निशमन केंद्र दाखल झाले. आग आटोक्यात आणली. सर्व जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या ठिकाणी नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार महापालिकेच्या वतीने उद्यान विभागाकडून वाढलेल्या फांद्या छाटण्याची मोहीम चालू असल्याचे नागरिकांनी सांगितले. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी मंगेश एरंडे, सातपूर.